Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज तुळजापूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी तांदळे साहेब यांनी तुळजापूर तालुक्यासाठी एवढा चांगला विचार घेतलेला आहे की गोरगरिबांच्या तोंडामध्ये जाणारा अन्न हे गोरगरिबांनाच मिळावं याच्यासाठी साहेबांनी चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. आपण साहेबाकडनं जाणून घेऊया नेमकं काय काय उपक्रम घेतले.
नमस्कार. तुळजापूर तालुक्यात एकूण एकशे ब्याण्णव रास्तभाव दुकानदार आहेत. हे रास्तभाव दुकानदार मागील अनेक वर्षापासून स्वस्त धान्य आणि हे रास्त धान्य वाटप करण्याचं काम करत असतात. परंतु बऱ्याच वेळेस ग्रामीण भागातून गोरगरिबांच्या अडचणी आमच्याकडे येतात की धान्य मिळालं नाही किंवा धान्य योग्य प्रमाणात मिळालं नाही. यासाठी आम्ही आता पूर्ण तालु तालुक्यातील एकशे ब्याण्णव दुकानदार यांना I S O मानांकन करून घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. I S O मानांकनामध्ये जे इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशन्स आहेत यांच्या जे अटी आणि शर्ती आहेत या सर्व रास्तभाव दुकानदारांना कशा पूर्ण कराव्या लागतील आणि त्यांचा उपक्रम कसा आहे याबाबत आज आम्ही एक विशेष आज ट्रेनिंग घेऊन आम्ही सर्व दुकानदारांना आम्ही उपक्रम केलेला आहे. आणि आमचा असा मानस आहे की पुढील एक आठ ते दहा दिवसामध्ये आता जवळजवळ आमचे एकशे ब्याण्णवपैकी पंचवीस ते तीस दुकानं आता I S O मानांकित झालेले आहेत आणि उर्वरित दुकानंही पुढील आठ दहा दिवसामध्ये आम्ही मानांकित करून घेऊ. आणि जेणेकरून एकदा दुकानं हे मानांकित झाले की त्या रास्तभाव दुकानदारामध्ये सर्व लाभार्थ्यांची यादी मिळणार आहे, त्याच्यानंतर सगळ्या युनिटची यादी मिळणार आहे, त्यानंतर भावफलक मिळणार आहे, दुकानाचं सुशोभीकरण होणार आहे, दुकानात पाय पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होणार आहे, दुकानात आलेल्या लाभार्थ्यांना बसण्याची व्यवस्था होणार आहे. म्हणून सर्व लाभार्थ्यांना आपल्या घराप्रमाणे कशी सुविधा देता येईल याप्रमाणे आम्ही सर्व दुकानदारांना सूचना दिल्या आहेत. आणि मला खात्री आहे की तुळजापूरमध्ये सर्व दुकानदार याला प्रतिसाद देऊन पुढील एक आठ दिवसात ते दहा दिवसामध्ये सर्व दुकाने I S O मानांकित करून घेतील.
उस तुळजापूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जाणारे तहसीलदार साहेब यांनी उस्मान तुळजापूर तालुक्यासाठी चांगला उपक्रम घेतलेला आहे. Vishwa twenty four news, Sagar Chougule व प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.